भरती संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, जे सामान्य प्रशासन विभाग आहे, महसूल विभाग, तर मित्रांनो त्याची चूक झालेली आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, सामान्यीकरण मुलांवर, हुशार मुलांवर अन्याय झालेला आहे असं महसूल विभागाने स्पष्ट चूक मान्य केलेली आहे. आणि नॉर्मलायझेशनमध्ये काय फंडा झालेला आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तलाठी भरती परीक्षेत काही विद्यार्थ्यांना 200 पैकी 200पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत आणि संभ्रम निर्माण झाला आहे. यावरून स्पष्टीकरण करण्यात आले आहे की अन्याय होऊ नये म्हणून ही पद्धत अवलंबली होती, परंतु गुणांच्या सामान्यीकरणापेक्षा प्रश्नांच्या काठिण्यतेचे जे सामान्यीकरण आहे ते केले असते तर हा गोंधळ उडाला नसता. असे तरीही गुणांचे सामान्यीकरण हे आंतरिक आणि करण हे एकूण परीक्षा शिफ्ट, एकूण परीक्षार्थी अधिकतम गुण, न्यूनतम गुण, मिळालेले गुण यावरून काढले जात आहे. परंतु परीक्षेची पूर्वतयारी असलेले जे विद्यार्थी आहेत, बघा जे विद्यार्थी आहेत हे सुद्धा काठिण्य पातळीवर ठरवण्यासाठी अधिकाधिक महत्त्वाचे आहेत. पूर्वतयारी नसलेल्या सोपी परीक्षासुद्धा काठिण्य पातळीवर केली जाणार आहे. बघा, पातळी जास्त आहे तर विद्यार्थ्यांचे काय म्हणणं आहे बघा याच्यावर. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांच्या काठिण्यतेचे सामान्यीकरण केले तर मात्र काठिण्य पातळी ही सारखीच होईल. प्रत्येक शिफ्टचे पर्सेंटेज काढायचे असले तर प्रत्येक जे विद्यार्थी आहेत त्यांची जी प्रश्नपत्रिका आहे, बघा प्रश्नपत्रिका सामान्य काठिण्य पातळीची असावी म्हणून सामान्यीकरण पद्धती हुशार परीक्षार्थ्यांना अन्यायकारक झालेली आहे. बघा, भरपूर विद्यार्थी असे आहेत मित्रांनो की ज्यांना बघा 200 पैकी जास्त गुण आहेत, कोणाला 201 आहे, कोणाला जास्त आहेत, कोणाला 202 आहेत. ठीक आहे, तर 200 मार्काचा पेपर आहे आणि याच्या 200पेक्षा जास्त गुण कसे मिळाले आहे, तर भरपूर विद्यार्थ्यांवर हा अन्याय झालेला आहे असे सामान्य प्रशासन विभागाने स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो त्याच्यावर काय शासन तोडगा काढतं काय नाही, तर नवीन माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.